सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
kavathemahankal येथे संकष्टी निमित्त गणपती मंदिरात दीपोत्सव पूजा. kavathemahankal शहरातील गणपती मंदिरात कार्तिक महिन्यामध्ये दीपोत्सव सोहळा साजरा करण्यात येतो. त्याप्रमाणे आज संकष्टी निमित्त मंदिरात दीपोत्सव साजरा करून नैसर्गिकरित्या मंदिरात प्रकाश झोत निर्माण करून अत्यंत सुंदर व मनमोहक गणपतीची पूजा करण्यात आलेली आहे. kavathemahankal शहरातील गणपती मंदिरात संकष्टी निमित्त मंदिरातील गाभाऱ्यात पूर्णपणे दीप प्रज्वलित करून दीपांच्या तेजात गणपती मंदिर मूर्ती सुंदर व मनमोहक दिसून येत आहे. तशी उत्कृष्ट सजावट आज मंदिरात गोरे यांनी केलेली आहे. संकष्टी निमित्त शहरातील मंदिरात हजारो भक्त भाविक दर्शनासाठी येतात. त्या निमित्ताने मंदिरात फराळाचे वाटप सुरू होते. मंदिराचा शताब्दी महोत्सव सुरू आहे. त्या निमित्ताने विविध कार्यक्रम मंदिरात आयोजित करण्यात येत असल्याची माहिती मंदिराचे ट्रस्टी पुजारी संजय गोरे यांनी दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. KK Marathi news network.